गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.
नमस्कार, अदालत टाइम्समधून सलोनी ठाकूर. भोकर चोपडा मार्ग तापी नदी पुलाचे काम कासव गतीने, प्रवाशांचा जीव धोक्यात. भोकर चोपडा मार्गावरील तापी नदीवरील पुलाचे उद्घाटन 2023 साली त्यावेळेचे मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते भव्य कार्यक्रमात करण्यात आलेले होते. उद्घाटनावेळी पुलाचे काम लवकर पूर्ण करून नागरिकांना सुरक्षित व कायमस्वरूपी मार्ग उपलब्ध करून दिला जाईल, अशी अपेक्षा नागरिकांमध्ये व्यक्त केलेली होती. मात्र उद्घाटनाला वर्षाहून अधिक कालावधी पलटूनही पुलाचे काम अद्यापही अपूर्ण असून कामाचा वेग अत्यंत संथ असल्याचे स्थानिकांमध्ये नाराजगी व्यक्त होत आहे. दरम्यान या मार्गाने रोज प्रवास करणाऱ्या नागरिकांना अत्यंत अडचणींचा सामना करावा लागत आहे. पुलाचे काम थांबून असल्यामुळे प्रवाशांना जीव धोक्यात घालून थेट नदीच्या पात्रातून मोटरसायकली, चारचाकी वाहने किंवा पायी मार्गक्रमण करावे लागत आहे. काही ठिकाणी पाणी अधिकच असल्यामुळे मोटरसायकली नावांमध्ये टाकून नदी पार करण्याचे धोकादायक दृश्यही दिसत आहे. यामुळे कोणत्याही क्षणी मोठी दुर्घटना होऊन जीवितहानी होण्याची शक्यता नाकारता येत नाही, अशी भीती स्थानिकांमध्ये व्यक्त केलेली आहे. नागरिकांनी अनेक वेळा प्रशासन, ठेकेदार संस्था आणि संबंधित विभागाकडे तक्रारी करूनही कामाचा वेग वाढत नसल्याने नागरिकांमध्ये परिसरात संतापाचे वातावरण पसरलेले आहे. उद्घाटनावेळी मोठा गाजावाजा झाला, पण काम मात्र अद्यापही पूर्ण झाले नाही. आम्ही रोज जीव धोक्यात घालून नदी पार करतोय, अशी प्रतिक्रिया प्रवाशांकडून व्यक्त केलेली जात आहे. स्थानिकांमध्ये प्रशासनाला तातडीने परिस्थितीची दखल घेऊन कामाला वेग देण्याची मागणी केलेली आहे. पुलाचे काम लवकर पूर्ण व्हावे आणि सुरक्षित वाहतूक मार्ग उपलब्ध व्हावा, ही नागरिकांमध्ये एकमुखी अपेक्षा आहे. याचबरोबर बातमीपत्र संपले.